तुम्हाला जे हवं ते आम्ही द्यावं. आपल्या मनासारखी वास्तू देणारं विश्वसनीय नाव Mundada Builders and Developers. Plots, flats, bungalow, row houses, shops. Amay Mundada. Mobile number शहाऐंशी डबल झिरो पन्नास पंचावन्न पंचेचाळीस आणि शुभम मुंदडा, मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो नऊ झिरो सहा एकोणतीस एकोणतीस.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
अमळनेर नगरपालिकेत पैशांची उधळपट्टी की ठेकेदारांची मेहरबानी? अमळनेर नगर परिषदेची आर्थिक परिस्थिती खालावली आहे, अशी लेखी कबुली राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाला देणाऱ्या अमळनेर नगर परिषदेत पैशाची उधळपट्टी होत असताना पालिकेच्या आर्थिक परिस्थितीत अचानक सुधारणा की काय झालं? असं की अमळनेर नगर परिषदेच्या लेखा विभागात फर्निचरचं काम करण्यात येत आहे. अगदी शनिवार सुट्टीचा दिवस असतानाही फर्निचरचं काम जोमानं सुरू होतं. विशेष म्हणजे या कामासाठी कोणतीही निविदा काढण्यात आलेली नाही. त्यामुळे अमळनेर नगर परिषदेत पैशाची उधळपट्टी होत असल्याचं स्पष्ट आहे. फर्नि फर्निचरच्या कामाचं बिल कोण व कसे अदा करणार? कारण पालिकेची आर्थिक परिस्थिती बेताची आहे. यात ठेकेदार तर मेहरबान झाले नाहीत ना? सेवानिवृत्त झालेल्या सफाई कामगारांना सेवानिवृत्तीनंतरच्या रकमा अदा का केल्या जात नाहीत, अशी विचारणा राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगानं अमळनेर नगर परिषदेला केली होती. यावर उत्तर देताना अमळनेर नगर परिषदेची आर्थिक परिस्थिती योग्य नसल्यानं सेवानिवृत्त सफाई कामगारांना त्यांच्या हक्काच्या सेवानिवृत्तीनंतरच्या रकमा देता येणं शक्य होत नाही, असा खुलासा अमळनेर नगर परिषदेनं केला होता. गरीब झालेली अमळनेर महानगरपालिका कोणतंही टेंडर न काढता लेखा विभागातील आधीच चांगल्या स्थितीत असलेल्या फर्निचरला भंगार समजून नव्यानं फर्निचर बनवत आहे. दाल में कुछ काला आहे अशी शंका येते. माझी बिल मंजूर करा, मी फर्निचर बनवून देतो, अशी ऑफर कोण्या ठेकेदारानं तर दिली नाही ना? यात भरडला जातोय सेवानिवृत्त सफाई कामगार व सेवानिवृत्त कार्यालयीन कर्मचारी. सेवानिवृत्त झालेल्या कामगारांच्या शारीरिक हालचाली मंदावतात, म्हणून तर एका विशिष्ट वयानंतर त्यांना सेवानिवृत्त केलं जातं. अनेक व्याधी, आजारपण सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना जडतात. या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे शारीरिक हाल व्हावेत असा धक्कादायक प्रकार अमळनेर नगर परिषदेत खुलेआम झालाय. पहिल्या मजल्यावर असलेल्या लेखा विभागात सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीनंतरच्या पेन्शन व तत्सम कामासंदर्भात पेन्शन लिपिक यांची बैठक व्यवस्था होती.
पण कुठं माशी शिंकली कोण जाणं. ज्येष्ठ झालेल्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पेन्शन संबंधित कामासाठी आता तिसऱ्या मजल्यावर पायऱ्यांनी जावं लागणार आहे. लिफ्ट बंद आहे. कोणाला मधुमेह आहे, कोणाला हृदयविकार आहे, कोणाला रक्तदाबाचा त्रास आहे, तर कोणाला अन्य शारीरिक व्याधी आजार आहेत. पेन्शन लिपिकचे दालन तिसऱ्या मजल्यावर आहे. स्थलांतरित झाल्यानं सेवानिवृत्तीच्या रकमासाठी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना तीन मजले चढ उतार करावं लागणार आहे. पायऱ्या झिजवणं अशी मराठीत एक म्हण आहे. ती म्हण सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या बाबतीत तंतोतंत खरी ठरते. याबाबत झालेल्या तक्रारीची तातडीनं दखल घेऊन माननीय जनार्दन पवार, सहाय्यक आयुक्त, नगरपालिका शाखा अधिकारी कार्यालय जळगाव यांनी दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पत्र क्रमांक नगरपालिका ना शाखा जिल्हा प्र क चार ई ऑफिस चौतीस तीस सोळा एकोणपन्नास ओब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये अन्य मुख्याधिकाऱ्यांना निमयोजित कार्यवाही करण्याबाबत आदेश दिले. पण वरिष्ठांच्या आदेशांना केराची टोपली जा दाखवली जाते, कारण नगर परिषद विशेष सहाय्यक आयुक्त आदेश देऊनही लेखा विभागात फर्निचरचं काम शनिवारी सुट्टीच्या दिवशी देखील सुरूच होते. विशेष म्हणजे लेखा विभागात अत्यंत महत्त्वपूर्ण कागदपत्रे असताना फर्निचरच्या कामात काही कागदपत्र लंपास किंवा नष्ट तर होत नाहीत ना, याचा विचार देखील झालेला नाही. मुख्याधिकारी साहेब आपला वाढदिवस पालिकेतील ठराविक अधिकारी व कर्मचाऱ्यांसोबत, ठेकेदार पण होते म्हणे, इंदिरा भवन इथं जंगी भोजनावळी देऊन शनिवारी साजरा करत होते. वाढदिवशी भोजनावळीसाठी भला मोठा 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 खर्च झाला म्हणे. आता वाढदिवस साहेबांचा त्यांनी कसा साजरा करावा हा त्यांचा खाजगी प्रश्न. आमच्या पोटात का म्हणून दुखावं? नाहीच दुखतो. आम्ही फक्त शनिवारी सुट्टीच्याच दिवशी देखील एका विभागातील फर्निचरचं काम सुरू असल्याबाबत सहाय्यक आयुक्त नगरपालिका विशेष शाखेनं दिलेल्या आदेशाची माहिती मुख्याधिकाऱ्यांना व्हॉट्सअपवर पाठवली. पण वाढदिवसाच्या रंगलेल्या कार्यक्रमात रमलेले साहेब अगदी शांत शांत शांत. आदेश येतात आणि जातात, कागदाचा तुकडाच तो, तसेच झाले साहेब निराकार. लेखा विभाग दमदार असतो ना, कॅबिन पूर्ण नवीन तयार झाली, पण हम बोलेंगे तो बोलते है की बोलता है, आगे आगे देखो होता है क्या. सेवानिवृत्त कर्मचारी वाऱ्यावर, लेखा विभाग तोऱ्यावर, बघूया काय होते पुढे. पण या कामावर आम्ही बोलणार, बोलणार आणि बोलणारच. रघुनाथ मोरे, सचिव, अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस, नगरपालिका शाखा, अमळनेर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.